नाशिक जिल्ह्यातील लासलगाव व येवला येथील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमार्फत कांद्यावर प्रक्रिया करून उपउत्पादने तयार करणारे प्रक्रिया उद्योग निर्माण करण्यासाठी विशेष आर्थिक सहाय्य देण्यात यावे, अशी मागणी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी राज्य सहकार भवन व वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांच्याकडे लेखी पत्रान्वये केली. भुजबळ यांनी म्हटले आहे की देशातील कांदा पिकाच्या 60% उत्पादन महाराष्ट्रात होते, तर राज्यातील एकूण कांदा उत्पादनाच्या 60% उत्पादन एकट्या नाशिक जिल्ह्यात होते. माझ्या मतदारसंघात कांदा हे प्रमुख पीक असून येथील लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती ही बाजार समिती कांद्याबाबत आशिया खंडातील नंबर 1ची बाजार समिती आहे. कांदा हे पीक शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचे पीक असल्याने कांद्याच्या भावाचे नेहमी राजकारण होत असते. जेव्हा या पिकाचे उत्पादन मोठ्या प्रमाणात यायला लागते तेव्हा भाव गडगडतात. अशावेळी शेतकऱ्यांना कांदा रस्त्यावर फेकून देण्याची वेळ येते व शेतकरी देशोधडीला लागला जातो. त्याचा उत्पादन खर्च सुद्धा वसूल होत नसल्याचे त्यांनी निदर्शनात आणून दिले आहे. दरम्यान कांद्याला मिळणाऱ्या भावामुळे शेतकरी आधीच हवालदिल झाला असून सरकारने याबाबत गांभीर्याने पावले उचलावीत, असेही भुजबळ यांनी म्हटले आहे. मराठवाड्यासह राज्यात पडलेल्या दुष्काळासंदर्भात केंद्र सरकारकडे पाठविण्यात आलेल्या मदतीच्या प्रस्तावावर आता अंतिम कार्यवाही केली जात आहे. फेब्रुवारी महिन्यात दुष्काळग्रस्तांच्या खात्यावर मदत पोहोचवली जाईल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. जालना येथे ते भारतीय जनता पक्षाच्या कार्यसमितीच्या बैठकीत बोलत होते. कर्जमाफीसाठी सुरू करण्यात आलेली छत्रपती सन्मान योजनाही बंद होणार नाही, असेही ते म्हणाले. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद मित्रांनो.